येवला नगरपालिकेच्या साठवण तलावातील पाण्याचे डॉक्टर शेफाली भुजबळ यांच्या हस्ते जलपूजन. एस्केप गेट आणि अप्रोच चॅनेलमुळे तिसऱ्याच दिवशी पूर्ण भरणार साठवण तलाव. येवला शहरातील पिण्याच्या पाण्यासाठी पालखेड डावा कालव्यातून आवर्तन सोडण्यात आले आहे. हे पाणी येवला साठवण तलावात दाखल झाले असून तलाव भरण्यास सुरुवात झाली आहे. या पाण्याचे आज डॉक्टर शेफाली भुजबळ यांच्या हस्ते पूजन करण्यात आले.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, शहराध्यक्ष दीपक लोणारी, समाधान जेजुरकर, भाऊसाहेब धनवटे, विकी बिवाल, सचिन सोनवणे, उपमुख्याधिकारी चंद्रकांत भोये, शहर अभियंता राजेंद्र सुतावाने, आस्थापना प्रमुख बाळासाहेब पारधे, स्वच्छता निरीक्षक पूनम भामरे, लेखापाल किरण आहिरे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी संदीप बोंढरे, करनिरीक्षक रोहित पगार यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
येवला शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या साठवण तलावात पूर्वी असलेल्या गेटमधून 120 क्युसेसने पाणी प्रवाहित होत होते. त्यामुळे तलाव भरण्यासाठी 8 दिवसांहून अधिक दिवस लागत होते. आता नवीन एस्केप गेट आणि ॲप्रोच चॅनेल बनविल्यामुळे हे पाणी 270 क्युसेस वेगाने प्रवाहित होत असून हा तलाव भरण्यासाठी केवळ 3 दिवसांचा कालावधी लागणार आहे. त्यामुळे जलद गतीने पाणीपुरवठा होऊन शहराला मुबलक स्वरूपात पाणी उपलब्ध होणार आहे.